मित्र हो, नमस्कार. गेले चार दिवस आपण जगाच्या राजकीय इतिहासातलं सर्वात मोठं अराजक नेपाळमध्ये पाहतो आहोत. अराजकता ही काही जगाला नवीन गोष्ट नाही आहे. अराजकतावाद असा एक स्वतंत्र विषयच आहे. अराजकता का जन्माला येते, कोण जन्माला घालतो, कशी जन्माला येते, ती काय परिणाम करते वगैरे वगैरे गोष्टींचा विचार अराजकतावादामध्ये होत असतो. नेपाळमध्ये जे काही घडलं त्याचं वर्णन जगातल्या सगळ्या विचारवंतांनी अराजक असंच केलेलं आहे, अनार्चीचं. आणि त्या वादाचं, त्या अराजकतेचं कारण गेल्या चार दिवसामध्ये प्रामुख्यानं सांगितलं जात आहे, ते म्हणजे नेपाळमधली बेकारी, नेपाळमधला भ्रष्टाचार, नेपाळमधल्या राज्यकर्त्यांचा स्वतःच्या नातेवाईकांनाच मोठं करण्याचा प्रयत्न, महागाईचा वाढता रेट, या सगळ्या गोष्टी ह्या आंदोलनाला कारणीभूत होत्या, म्हणजे अराजकाला कारणीभूत होत्या. त्यातून काय घडलं हे आपण सगळ्यांनी पाहिलं. पंतप्रधानाचं कार्यालय जाळण्यात आलं, राष्ट्रपती भवन जाळण्यात आलं, संसद भवन जाळण्यात आलं, बँकांच्यावर हल्ले झाले, माजी पंतप्रधानाच्या पत्नीला जिवंत जाळण्यात आलं, माजी पंतप्रधानांना मारून जखमी करण्यात आलं, अनेक खासदारांनी मंत्र्यांनी ऑन the spot राजीनामे दिले, काही लोक परदेशात जाऊन आश्रय घेण्याच्या प्रयत्नात आहेत. हे इतकं मोठं अराजक आपण अभावानंच पाहिलेलं आहे आणि ह्याचं कारण सांगितलं जातं बेकारी. आता हे दृश्य कारण आहे जे वरवर आपल्याला दिसतं, पण हेच जर खरं मानायचं ठरवलं तर नेपाळसारखी परिस्थिती अनेक देशामध्ये आहे सध्या. त्यात काही ठिकाणी उद्रेक झाला, बांगलादेश असेल, तिथे तरुणाने उद्रेक केला आणि पंतप्रधानाला हुसकून लावलं. ब्रह्मदेशामध्ये असंच चाललेलं आहे, श्रीलंकेमध्ये असंच चाललेलं आहे. हे दक्षिण आशियातल्या काही राष्ट्रांमध्ये असं घडलेलं आहे. पण या राष्ट्राशिवाय सुद्धा बेकारीचा आणि भ्रष्टाचाराचा प्रश्न जगभर आहे ना. आपण रोज बातम्या ऐकतो, मोठ्या मोठ्या कंपन्या कामगार कपात करतात. अमेरिकेपासून भारतापर्यंत, नेपाळपर्यंत रोज बेकारी वाढते आहे, कारण नोकऱ्या संपत आहेत. मग बेकारी रोज वाढत असेल तर तिथे रोज उद्रेक का नाही आहे?
भ्रष्टाचार नेपाळच्या बाहेर नाही आहे का? भ्रष्टाचार हा आता माणसाचा एक गुण झालेला आहे. भ्रष्टाचार नसलेली जागा आपल्याला शोधूनही सापडत नाही. मग जगभर भ्रष्टाचार आहे, जगभर बेकारी आहे, स्वस्ताही कोणत्या देशात आहे? हे जगच महागाईवर उभं राहिले आता. नेपाळसारखी कारणं अन्य देशात असून सुद्धा तिथे अराजक का आलं नाही? हा एक प्रश्न आहे. याचा अर्थ आताचं जे कारण आहे समाज माध्यमावर बंदी घालणं, नोकरी ही खोटी आहेत असं नाही, हे पण एक दृश्य कारण आहे. मग अदृश्य कारणं कोणती आहेत? नोकरीचं कारण तर पटतच नाही, कारण नेपाळच्या इतिहासात नेपाळमध्ये कधीच नोकऱ्या तयार होत नाही. मग अराजकता का आली नाही? नेपाळचं वैशिष्ट्यच असं आहे की तिथे रोजगार निर्मिती होत नाही. तिथली भौगोलिक स्थिती, तिथली आर्थिक स्थिती, नोकऱ्या तयार होत नाहीत, तिथे प्रकल्प येत नाहीत. मग लोकांनी सरकारवर अवलंबून न राहता एक मार्ग काढलेला आहे की नोकरी मिळेल तिथे नेपाळी स्थलांतर करतात. आणि आता स्थलांतर करणं ही त्यांची जीवनशैली झालेली आहे. पोरगा शिकला, मोठा झाला, कमी शिकला, तो कुठे एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये अर्ज करत नाही, कोणाकडे वशिलाचं पत्र मागत नाही, तो सरळ आपली सीमा क्रॉस करतो आणि रोजीरोटी मिळेल तिथे जातो. किती मोठ्या प्रमाणात नेपाळी आहेत भारतात, वेटरपासून ते फार्म हाऊसिंगपर्यंत, सिक्युरिटीपासून ते दुकानात सेल्समनपर्यंत. मग आत्ताच तरुणांना का वाटलं की नोकरी हा विषय घेऊन आपण अराजकतेकडे जावं? या मागच्या अजून काही कारणं असू शकतात का, ती पण आपण शोधायला पाहिजे. हे जगात असं होणार अनेक ठिकाणी याची भाकीतं एकोणीसशे ऐंशी पासून जगातले विचारवंत करत होते. ते का करत होते? जगातली भांडवलशाही इतकी मोठी झालेली आहे, इतकी विस्तारलेली आहे, कारण जगभरातल्या सगळ्या नैसर्गिक साधन सामुग्री सरकारच्या ताब्यातल्या, समाजाच्या ताब्यातल्या, तिच्यावर या भांडवलशाहीला झडप घालायची आहे. त्यामुळे ऐंशी पासून त्याने प्रयत्न चालवलेले आहेत आणि ते काही लपून राहिलेले नाहीत. तुम्ही जर मी सांगतो ते पुस्तक जर पाहिलं, the confession of economic hitman, हे पर्किनचं पुस्तक आहे. त्यांनी त्याच्यामध्ये भांडवलशाहीचं सगळं स्वरूप उघड केलेलं आहे की या भांडवलशाह्या जगातली साधन संपत्ती मिळवण्यासाठी कोणत्या टोकाला जातात, त्यांचा अजेंडा काय, त्याच्यात तो काम करत होता. याच कारणापोटी पंच्याऐंशी नंतर दोन राष्ट्रांच्या प्रमुखांचे मृत्यू विमान अपघातात झालेले आहेत दोन चार महिन्याच्या अंतराने. त्यातलं एक राष्ट्र आहे पनामा, दुसरं आहे इक्वेडोर. दोन्ही ठिकाणी बंड करण्याचा, संपत्ती मिळवण्याचा प्रयत्न भांडवलशाहीने केला होता, पण तो यशस्वी झाला नाही आणि हे दोन्ही नेते आकाशातच मरण पावलेले आहेत. याचा उल्लेख, त्याचे कारणं त्या पुस्तकामध्ये नीटपणे सांगितलेले आहेत. आणि एन जी ओच्या माध्यमातून जगात अशांतता करणं आणि सरकारची साधनसामुग्री भांडवलशाहीच्या हातात देणं यासाठी भांडवलशाहीने वेगळ्या संस्था स्थापन केलेल्या आहेत. ते समाजकारण, देशकारण याचं नाव घेतात आणि सरकारविरोधी मत तयार करतात आणि त्यांना पाहिजे तशी व्यवस्था आणतात. त्या महाकाय आहेत. ते एका रात्रीत सरकार पाडू शकतात, निवडणुका घडवू शकतात, नवीन सरकार आणू शकतात. आपल्याकडे अंबानी एकदा म्हणाले होते, जरा नीट आठवा, एका रात्रीत दीडशे खासदार खरेदी करू शकतो. हे अंबानी कोण आहेत? हे अंबानी भांडवलदारांचं एक प्रतिनिधी आहे. अशी ताकद कुठून आली? एका रात्री दीडशे खासदार म्हणजे देशच विकत घेतल्यासारखं आहे, देशाचं राजकारण विकत घेतल्यासारखं आहे. हे भारतातच चाललेलं नाही आहे, हे जगभर सगळ्यातच चाललेलं आहे. त्याचे काही पडसाद नेपाळमध्ये असू शकतील का, याचा आपण विचार करायला पाहिजे. आणि तो करताना the hidden agenda of globalisation हे डेनिसचं एक पुस्तक आपण चाळायला पाहिजे की जागतिकीकरणाचा गुप्त अजेंडा काय आहे, तो काय करणार आहे, तो जगाची बाजारपेठ कसा करणार आहे, आपल्या मार्गात येणारे अडथळे कोणत्याही मार्गाने तो कसा दूर करणार आहे, आणि ह्या सगळ्यांचा परिणाम जगातल्या लोकशाह्या क्षीण होण्यासाठी, कारण ते राजकीय सत्तांची मदत घेतात, ते धर्माची मदत घेतात. हे जर नीट समजावून घ्यायचं असेल, how democracies dies हे एक स्टीव्हनचं पुस्तक आपण चाळायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुस्तक आहे की हे जे जग आहे हे भविष्यामध्ये सत्ता संघर्षावर चालणार नाही, संपत्ती संघर्षावर चालणार नाही, वादांच्या संघर्षावर चालणार नाही, तर ते सांस्कृतिक संघर्षावर चालेल असं भाकीत करणारं एक खूप महत्त्वाचं पुस्तक आपल्यासमोर आहे, the clash of civilisation. Samuel हंटिंग्टनचं ते पुस्तक आहे. ही सगळी भाकीतं होती गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, आणि आपण नीट विचार केला तर यातले अनेक भाकीतं करेक्ट ठरलेले आहेत. कदाचित नेपाळ त्याच्यात नसेल, आणि नेपाळ हा एक टिपिकल देश आहे, तो हिंदूंचा देश आहे, पण लोकशाहीमुळं तिथे आता धर्माचं राष्ट्र नाही आहे, लोकशाही राष्ट्र आहे. पण ते धर्माचं व्हावं म्हणून नेपाळमधले हिंदू, त्यांची पण हिंदू स्वयंसेवक संघ नावाची संघटना आहे. जसं आपल्याकडे आर एस एस आहे, तिकडे एच एस एस आहे. हे एच एस एस जगात अनेक ठिकाणी आहे. हे पण हिंदू राष्ट्रासाठी प्रयत्न करत होते. अनेक वर्षे आंदोलनं करून, गोळ्या खाऊन, शहीद होऊन तिथल्या लोकांनी राजेशाही संपवली. तो राजा आता परत नेपाळमध्ये आलेला आहे. आणि गंमत म्हणजे समाज मनामध्ये राजाविषयीचा आदर पुन्हा वाढतो आहे. हा कल राजेशाहीकडे चाललेला आहे. राजेशाही यावं म्हणून प्रयत्न करणारे, हे हिंदू धर्म राष्ट्र व्हावं म्हणून प्रयत्न करणारे, हे कम्युनिस्ट राष्ट्र व्हावं म्हणून प्रयत्न करणारे, असे अनेक घटक छोट्याशा नेपाळमध्ये आहेत. त्या अराजकतेकडे वळताना आपण ह्या सगळ्या छोट्या मोठ्या घटकांचा नीट विचार करायला पाहिजे, त्याचं नीट आकलन केलं पाहिजे. काही जण म्हणतात नेपाळ चीनच्या छावणीत असल्यामुळं तिथल्या बिगर कम्युनिस्ट पक्षांना, तरुणांना खूप राग आलेला आहे, म्हणून हे घडलं असावं. आता हे जर सत्य मानायचं झालं तर कितीतरी राष्ट्र चीनच्या पंजाखाली आहेत ना. श्रीलंका नव्हतं का? श्रीलंकेत कुठे पण आज जा, चायना टाऊन दिसतं, चायना शेती दिसते, चायना चौक दिसतात. तिथे का घडलं नाही मग? ब्रह्मदेशात का घडलं नाही? मॉरिशसमध्ये का घडलं नाही? पण तरीसुद्धा तर्कासाठी हा एक विषय सांगितला जातो आणि त्या अंगानं आपण पाहायला पण पाहिजे. हे सगळे संशयाचे ढग खोटेच आहेत असं समजून आपण निष्कर्षाला येऊ नये. सगळेच ढग वांज नाही आहेत. कुठल्या तरी एका ढगाला काळा रंग असेल आणि पाण्याचे चार थेंब पण त्याच्यात साचले असतील. हे सगळे ढग चाळत असताना असा पण ढग कुठेतरी असू शकतो, याचा पण आपण विचार करायला पाहिजे की ह्या आंदोलकाने नेत्याशिवाय आंदोलन केलं. एक त्यांचा छोटा नेता आहे, त्याने व्हॉट्सॲपवरून काहीतरी मेसेज दिला, नवीन घोषणा दिल्या. त्यातली एक घोषणा आहे की नेपाळमध्ये आता भूकंप होत नाही, कारण भ्रष्टाचाराचा भूकंप रोजच असतो.
किती भारी घोषणा आहे, म्हणजे भ्रष्टाचाराला प्रॉमिनंट केलेलं आहे. अजूनही अशा चित्रविचित्र वाटाव्यात, स्पिरिटेड वाटाव्यात अशा खूप घोषणा तरुणांनी काढल्या आणि प्रामुख्याने तरुणपण आला, मध्यमवयीनपण आला आणि राजकारणातले काही सिनियर पण ह्याच्यामध्ये आले. जनरेशन झी असं त्याने आपल्या संघटनेला नाव दिलं. जनरेशन झी म्हणजे पंच्याण्णव सत्त्याण्णव नंतर आलेली, जन्माला आलेली पिढी आहे. ती तिची तिची स्वप्न, तिच्या तिच्या राष्ट्राच्या कल्पना, तिच्या तिच्या विकासाच्या कल्पना मांडत असताना जगभराची पिढी आहे. की हे सगळं चालू असतानाच ह्याच्यावर निर्णय लागण्यापूर्वीच की पंतप्रधान नवीन कोण होणार, काठमांडूच्या महापौराचं नाव असं अचानक आलेलं आहे का? तुरुंगात अडकलेल्या नेत्याची सुटका करा ही मागणी अचानक आलेली आहे का? तुरुंगावर हल्ला करून राजकीय कैद्यांची सुटका होते हे अचानक आलेलं आहे का? उद्रेकातून आलेलं आहे का? मला वाटतं तशी शक्यता नाही. अराजकतेचं जे प्लॅनिंग होतं, अराजकता ही भूकंपासारखी जरी वाटत असली तरी तिच्या मागे एक प्लॅनिंग असतंच, ते नाकारता कामा नये आपण. ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ काय लावायचा आहे आणि ह्या सगळ्यांच्यामध्ये नेपाळमधल्या लोकशाहीचं काय होणार आहे? अतिशय कष्टाने संघर्ष करून मिळवलेली लोकशाही, तिचं काय होणार आहे? आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ह्या अराजकतेतून काय जन्माला येणार आहे? नंतरचं इकॉनॉमिक्स कसं राहील, नंतरचं समाज जीवन कसं राहील, धार्मिक जीवन कसं राहील, राजकीय जीवन अजून क्रॅक होत जाईल का? आणि हे अराजकता म्हणजे लोकशाहीची जेवढी जेवढी चिन्ह आहेत ती संपवण्याचा पहिला प्रयत्न आंदोलकांनी केलेला आहे. राष्ट्रपती भवन जाळणं काय, संसद भवन जाळणं काय, पंतप्रधानाचं निवास जाळणं काय, मोठ्या बँकेवर हल्ला करणं काय, हे जे लोकशाहीतले सगळे घटक आहेत त्याच्यावर त्यांनी हल्ला केलेला आहे. मला शंका येते, उद्या जे काही तयार होईल, राजकीय मॉडेल तयार होईल, नवीन सरकार येईल, लष्कराने त्याच्यात लक्ष घातलेलं आहे, कारण लष्कराने लक्ष घातलं नसतं तर मग नेपाळच्या चिंध्याच झाल्या असत्या. ह्या सगळ्याचा एंड रिझल्ट काय असेल आणि तो प्रो डेमोक्रेसी असेल का? जर ह्या अराजकतेतून अशीच एक दिशाहीन भरकटलेली व्यवस्था तयार झाली तर ती तिथल्या लोकांना, देशाला परवडणारी नाही आहे. त्यामुळे प्रश्न फक्त नेपाळचा नाही आहे, जगाच्या पातळीवर असे अनेक ठिकाणी धुराचे लोट येताना आपण पाहतो आहोत. आणि आपल्याला तत्व असं सांगतं, where there is smoke there is fire. जर धूर दिसत असेल तर अग्नी कुठे धुमसतो आहे. ह्या अग्नीचा मुकाबला आपण कसा करणार?
कोणते मार्ग वापरणार आणि जगातल्या सामान्य माणसाचं जीवन सुंदर, सुसह्य, भाईचारा, समता, बंधुता याच्यावर आधारलेलं कसं करणार याचा विचार आपण करायला पाहिजे. कारण ह्या सगळ्या अराजकतावादामध्ये एका अर्थाने आपण व्हिक्टीम असतो, आपण एक टूल असतो, आपण वापरले जात असतो. याचा विचार आपण सर्वांनी करायला पाहिजे. आणि मला वाटतं नेपाळचं उदाहरण ह्या त्यासाठी अतिशय योग्य आहे. धन्यवाद.